नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अख्खा चिकन तंदूर कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपं आहे. काही यामध्ये टिप्स दिलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर हे चिकन भन्नाट होतं. आणि अख्खा चिकन करण्यासाठी काय काय करावं लागतं, मसाले कोणते वापरावे लागतात किंवा ते कसं शिजवलं जातं, त्याला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी काय करायचं, अगदी डिटेलमध्ये आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. आज आपण अख्खा चिकन तंदूर कसा करायचा एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अख्खा चिकन तंदूर करण्यासाठी सुरुवातीला आपण साहित्य पाहूया. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे, तर अख्खी कोंबडी घेतलेली आहे, ही स्वच्छ करून घेतलेली आहे आणि धुवून सुद्धा घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साधारण चार चमचे फ्रेश दही, त्याचबरोबर लाल मिरची पावडर साधारण एक चमचा तिखट मिरची पावडर आहे ही, आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर, ही मिरची पावडर कमी तिखट असते, चवीनुसार मीठ लागणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला हळद लागणार आहे. त्याचबरोबर एक चमचा मी मोठा चमचा धणे जिऱ्याची पूड घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा तंदुरी मसाला घेतलेला आहे, एका लिंबाचा रस आणि साधारण मोठे दोन चमचे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट तयार करून घेतली. तर सुरुवातीला आपल्याला एका ताटामध्ये हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपण दही ताटामध्ये घालूयात, त्यामध्ये आपण घालूयात आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट. आलं लसूण भरपूर घालायचं, म्हणजे हे हा जे तंदूर चिकन आहे तो खूप मस्त लागतो. कोथिंबीर घालायची आहे भरपूर. त्याचबरोबर आता अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा धने जिरेची पूड, एक चमचा तंदुरी मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर, असा हा सगळा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तर साधारण दोन चमचे यामध्ये मी तेल घालते. तेलामुळे व्यवस्थित हा मसाला लागला जातो. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात.
आता यामध्ये आपला एक पदार्थ घालायचा राहिलेला आहे. तो पदार्थ मी सुरुवातीला सुद्धा दाखवायचं तुम्हाला विसरले होते. तर यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे किंवा तुम्ही इतर कोणतंही पीठ वापरू शकता, बेसनचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा मैदा वापरला तरी चालेल, कारण हे जे मिश्रण आहे, हा जो मसाला तयार केलाय तो त्या तंदूरला छान किंवा चिकनला छान चिकटून राहावा म्हणून आपल्याला त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे किंवा मैदा घालायचा आहे. आणि यामध्ये आपण लिंबाचा रस सुद्धा घालायचं विसरलो होतो, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. किंवा तुम्ही डायरेक्ट चिकनला लावून घेतला लिंबाचा रस तरीही चालेल, पण मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेते आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे चिकन लवकर शिजलं जातं, त्यासाठी यामध्ये आवर्जून लिंबाचा रस घातला जातो. आता आपला हा मसाला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता हे चिकन घेऊयात आणि हे हा मसाला जो आहे त्या चिकनला व्यवस्थित हाताने लावून घ्यायचा आहे. याला अशा खाचा पाडून घ्यायच्या आहेत चिकनला, म्हणजे आतपर्यंत याचा मसाला जाईल आणि आतपर्यंत हा छान चिकन तंदूर आपल्याला मस्त चविष्ट असा तयार होईल. त्यासाठी अशा खाचा पाडून घेणं खूप गरजेचं आहे. मसाला लावताना व्यवस्थित आतपर्यंत लावला लावून घ्यायचा आहे. तर बोटाने व्यवस्थित अशा पद्धतीने सगळ्या चिकनला चहू बाजूनी, खालच्या वरच्या बाजूनी सुद्धा व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. कुठेही राहता कामा नये, कारण कुठेही मसाला लावायचा राहिला तर ते जे चिकन आहे ते चवीला छान लागणार नाही. त्यासाठी अशा पद्धतीने आपण व्यवस्थित सगळ्या चिकनला हा मसाला लावून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित आपण मसाला लावून घेऊया. इथे आपला सगळा मसाला व्यवस्थित लावून झालेला आहे, वरच्या बाजूनी खालच्या बाजूनी. आता आपण हे चिकन अगोदर शिजवून घेऊयात. तर ते कसं शिजवायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर एका कढईमध्ये आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवूयात. कढई शक्यतो मोठी असावी, जाड बुडाची असावी, जाड तळाची असावी, म्हणजे चिकन आपलं अजिबात चिकटणार नाही. त्यासाठी इथे मी जाड बुडाची मोठी कढई घेतली. यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. आता हे तेल अशा पद्धतीने चहू बाजूने या कढईला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे चिकन आहे ते या कढईला चिकटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात चिकन.
तर अख्खी कोंबडी आपल्याला यामध्ये बसवायची आहे. व्यवस्थित आपल्याला यामध्ये ही चिकन ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मी ही कोंबडी या कढईमध्ये ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती जो ताटामध्ये राहिलेला मसाला आहे तो सुद्धा वरून व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हे जे चिकन आहे ते एकदम बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे आणि बिना पाण्याचं शिजवून घ्यायचं आहे, वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर जाड बुडाची कढई नसेल तर थोडासा पाण्याचा हपका देऊन सुद्धा तुम्ही हे चिकन शिजवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सगळा मसाला लावून झालेला आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे चिकन किंवा ही कोंबडी दोन्ही बाजूनी उलट पलट करून शिजवून घ्यायचं आहे. एक टिप लक्षात ठेवा, गॅस बारीकच असला पाहिजे, नाहीतर हे चिकन चिकटण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने एक पॅक झाकण ठेवायचं आहे आणि हे चिकन आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजायला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. शेवटी मी थोडासा पाण्याचा हपका दिला आणि हे चिकन चांगलं शिजवून घेतलेलं आहे. मी चाकूने तुम्हाला दाखवते, चहू बाजूने छान चिकन शिजलेलं आहे. तर इथे आपलं हे चिकन शिजून तयार झाले. तर आपल्याला एक हे चिकन आता तसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती मी पापड भाजायची जाळी ठेवली होती. खूप मोठी कोंबडी होती म्हणून मी काय केलं, मागच्या जी बाजू असते, लेग पीस असतात ते बाजूला काढून घेतले आणि नंतर हे अर्धे अर्ध करून भाजून घेतलं. दोन्ही बाजूनी छान असं भाजून घेतलं. एक स्मोकी फ्लेवर त्याला लागलेला होता आणि तुम्ही पाहू शकताय दिसायलाही सुंदर दिसते. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे आपलं अख्खं चिकन तंदूर तयार झालेलं आहे. मस्त अशी रेसिपी आहे, अगदी सोपी आहे, चवीला हॉटेलपेक्षा सुद्धा भन्नाट होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. एकदम मऊसूत अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. अगदी याचे हाडं सुद्धा छान शिजलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. शक्यतो थोडासा पाण्याचा हपका दिला की लगेचच हे चिकन शिजतं. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि हे याला एक स्मोकी फ्लेवर आलेला आहे, त्यामुळे चवीला एकदम भन्नाट लागतं. या पद्धतीने नक्की करून पहा. आजची आपली अख्खा चिकन तंदूरची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.